मी एक प्रोफेशनल तबला मेकर आहे. माझं दुकान मुंबईमध्ये आहे. माहीम आणि कांजूरमार्ग ह्या दोन ठिकाणी दोन दुकान आहेत माझे. मी ह्या कामामध्ये माझी चौथी पिढी आत्ता सध्या काम करते. हे काम माझ्या आजोबांनी सुरू केलेलं आहे. मग माझ्या वडिलांनी केलं आणि या दोघांच्या हाताखाली मी तयार झालो माझ्या तिसऱ्या पिढीला. आणि माझ्यानंतर माझी दोन मुलं हे कार्यरत आहेत. माझा मोठा मुलगा नॅशनल अवॉर्ड विनर आहे. भारत सरकारने त्याचा गौरव केला आहे यंग जनरेशनमधला बेस्ट तबला मेकर म्हणून. किशोर हरिदास व्हटकर हे त्याचं नाव आहे आणि त्यांना उस्ताद बिस्मिल्ला खान यांच्या नावाने पुरस्कार दिला गेला आहे भारत सरकारकडून. तर हे अशी माझी सुरुवात आहे. तसं बघायला गेलं तर माझं मूळ गाव इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये कुरुल म्हणून आहे. या गावी 72च्या दुष्काळामध्ये माझे आईवडील, माझे आजोबा हे लोक मिरजमध्ये वास्तव्याला गेले आणि तिथं आपलं वास्तव्य केलं. त्यावेळेला आम्ही खूप लहान होतो. एक पहिलीला वगैरे असं काय तर वर्गामध्ये असेल 72च्या ह्याच्यामध्ये. मग तिथे मी शाळाही शिकायचो आणि माझ्या आजोबांच्या आणि वडिलांच्या हाताखाली हे माझं काम शिकलो. त्याच्यानंतर मग तिथं 6वीपर्यंत शाळा झाली. त्याच्यानंतर उदरनिर्वाह व्हायला लागला, वडिलांसोबत काम करू लागलो. आणि 1990-91च्या दरम्यान ह्या ह्याच्यामध्ये मी एक इंटरव्ह्यू पाहिलेला DD national चॅनलवरती उस्ताद zakirhussain यांचा. काय फार मोठे तबलावादक आहेत आणि असं रेणुका शहाणे आणि ते सुरभी नावानं प्रोग्राम असायचा. त्याच्यामध्ये मी झाकीरभाईंची इंटरव्ह्यू पाहिलेली. त्यावेळेला मला वाटलेलं, यार आपण पण तबला बनवतो, आपणही प्रोफेशनल लोकांसाठी काम करावं, चांगल्या वाजवणाऱ्या लोकांसाठी काम करावं, म्हणजे आपल्याला आणखीन विद्या प्राप्त होईल, अभ्यास मिळेल. अशा पद्धतीचं एक स्वप्न मनामध्ये रंगलं. आणि 1994ला मी स्वतः मुंबईला गेलो. लालबागमध्ये ते गुजराती फॅमिलीचं एक दुकान होतं तबल्याचं. त्यांच्यात रोज 40 रुपयेप्रमाणे महिन्याला 1200 रुपये अशा पगाराने मी त्यांच्याकडे काम केलं एक 6 महिने. आणि 6 महिन्यानंतर मग त्यांनी सांगितलं, आता मला तुमची गरज नाही आहे, आता दुकानातलं सीझन संपलेला आहे आणि तुम्ही आपलं तुमचं बघा कुठेतरी अजून काम. पण तेव्हापर्यंत माझ्याकडे थोडे पैसे बॅलन्स झालेले होते काम करून. तर मी त्याचे तबले डग्गे बनवले 2. आणि आमच्या या क्षेत्रामध्ये एक फार मोठं नाव आहे, हरिबा विश्वनाथ म्युझिकल इंडस्ट्रीज म्हणून आहेत ते. त्यांचं फार मोठं शोरूम आहे गिरगावमध्ये मुंबईला.
आणि मी दोन तबले डगे नवीन बनवून त्यांना शॅम्पलसाठी घेऊन गेलो द्यायला. त्यांनी माझे तबले डगे पाहिले, लगे पसंत केले आणि मग त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठे राहता? मी त्यांना सांगितलं, सध्या तरी वास्तव्याला मला जागा नाही आहे, मी असं कुठेतरी थांबून माझं हे काम करतो. आणि मग मग त्यांनी ते नेमकंच त्यावेळेला त्यांना एक फार मोठी ऑर्डर त्यांच्या हाती आलेली होती आणि त्यांना शॅम्पलला पाठवायचं होतं माल. त्यांनी ते दोन तबले डगे माझे पाठवले आणि त्या अनुषंगाने त्यांना फार मोठी ऑर्डर मिळाली. आणि मग अशा पद्धतीने माझंही काम सुरू झालं. त्यांनाही फार मोठी ऑर्डर मिळाल्यामुळं मलाही फार मोठं काम मिळालं. त्याच्यातून मला मग थोडे पैसे उत्पन्न झाले, प्रॉफिट झाली. मग काय माझी झालेली प्रॉफिट, काय अजून त्यांच्याकडे थोडीशी मदत घेऊन मी एक कुर्ला येथे मुंबईला झोपडपट्टीमध्ये मी एक घर घेतलं 1+1चं, खाली राहायचं आणि वरती काम करायचं. अशा पद्धतीने मग माझं बरेच वर्ष प्रवास चालू झाला. पण मी त्या दुकानदारांना सांगितलेलं होतं का मला झाकीरबाईंचे तबले बनवायचे आहेत आणि हे माझं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही मला काय मदत करू शकता? तर त्यांनी मला विचारलं काय हवं, मला विद्या अजून शिकायची आहे, तुमच्याकडे बरेच कारागीर लोक काम घेऊन येतात, तुम्हाला माल देतात, तुम्ही मला फक्त सांगा आणि माझ्याकडनं करून घ्या आणि त्या पद्धतीचं मला बनायचं आहे, तर तुमचं मदत हवे. मग त्यांनी मला सांगितलं, तुम्ही चालू करा काम, तुम्हाला जे सुचतंय ते तुम्ही करायचं, काय कमी आहे, काय पद्धतीने पाहिजे ते आम्ही तुम्हाला सांगत जाऊ, तुम्ही ते अंमलात आणा आणि त्या हिशोबाने तुमचे मग प्रगती होईल कामाची. तसंच मला त्यांनी लय मोठं मार्गदर्शन दिलं. मी त्यांचं काम करत राहिलो. त्यांनी मला एक माझ्यासाठी ते गुरुचं स्थान आहे फार मोठं. त्यांचं त्या मालकांचं नाव आहे दिलीप दिवाने. ते माझ्या हिशोबाने जर मी आज जर काय त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर ते मला वाटतं आमच्या बिझनेसमधले बेस्ट ट्युनर आहेत ते. त्यांचं स्वतःची हार्मोनियमची फॅक्टरी आहे आणि गिटार स्वतः बनवतात, अनेक वाद्य ते तंतुवाद्य बनवतात. ते बेस्ट ट्युनर आहेत. मला ट्युनिंगचं काम त्यांच्याकडं खूप शिकायला मिळालं. आणि दुसरंही सुपिरियरपणा कसा असावा, तबल्यामध्ये टोन सुंदर आला पाहिजे, सुंदर म्हणजे नेमकं काय, तर हे त्यांच्याकडनं मार्गदर्शन मिळालं. आणि मी ते करत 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 मग 98 साली मी माहीममध्ये माझं दुकान लावलं. आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये असं काय देवाने ते दान दिलं मला का तिसऱ्या महिन्यामध्ये मी झाकीरबाईंचे तबले बनवले. मी बनवलेलं काम झाकीरबाईंपर्यंत पोहोचलं. मी दुकान लावल्यानंतर पंडित अरविंद मुळगावकरजी म्हणून आहेत, त्यांचे तबले बनवले. आणि ते तबले नेमकंच 98 साली एक सेमिनार भरलेलं होतं पंडित सुरेश तळवलकर यांनी, आपल्या महाराष्ट्रातले आणि आपल्या भारतातले जे चांगले वाजवणारे आहेत, तर त्यांनी तिथं त्या सर्वांना आमंत्रित केलेलं होतं.
आणि तिथे ते माझे दोन तबले त्यांनी घेऊन गेल्यामुळं ते काय झालं, प्रत्येकांना ते माझं काम बघायला भेटलं. आणि प्रत्येकाने काय केलं, आपले आणलेले तबले लगे वाजवलेच नाहीत त्याने, ते मी बनवून दिलेले तबले लगे वाजवले प्रत्येकाने. आणि माझा ॲड्रेस आणि माझं एक लँडलाईन नंबर शेजाऱ्यांनी मला दिलेला, ते कॉन्टॅक्टसाठी काय तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही गिरायकांना देऊ शकता, तर तो नंबर मी दिला. आणि त्याच्यानंतर मग हळूवार विद्यार्थी वर्ग आणि गुरुजी वर्ग यायला लागले. मग यांच्यामार्फत जाकीरबाईंपर्यंत गेलं माझ्या कामाची पोच. मग जाकीरबाईंनी माझ्यासाठी, त्यांच्यासाठी माझ्याकडे दोन तबलेची ऑर्डर केली. मी 15 ऑगस्ट 1998ला दुकान लावलं आणि मी नोव्हेंबरमध्ये जाकीरबाईंचे तबले बनवले. ज्येष्ठ 3.5-4 महिन्याच्या आतच तबले बनवले. दोन तबले बनवल्यानंतर जाकीरबाईंना खूप आवडले. परत दोन तबल्याची मला ऑर्डर केली त्यांनी. कोणाच्या तर मार्फत करायचे ते. पहिलाही कोणाच्या तर मार्फतच दोन तबल्याची ऑर्डर केली होती. दुसरेही दोन तबले परत त्यांनी त्यांच्याकडूनच मला ऑर्डर केली. असे करून त्यांचे मी एक आठ एक तबले त्यांच्यासाठी नवीन बनवले. आणि नंतर ते म्हणले, यार ये कौन कलाकार है, कौन कारीगर आदमी है, इनको बुला लीजिए, हमें इनको मिलना है. तर जे स्वप्न मी घेऊन मुंबईला गेलेलो होतो ते स्वप्न माझं साकार पण झालं होतं, पण त्या कलाकारांना भेटण्याची संधी मला त्यावेळेला मिळाली. त्यांनी त्यांची गाडी पाठवली, ड्रायव्हरला पाठवलं आणि मला माझ्या दुकानातून त्यांच्या घरी घेऊन गेले आणि मग त्यांची भेट झाली. मग त्यांच्यासाठी काही काम केलं, समोर त्यांचे काही तबले वर काढून दिले आणि त्यांना खात्री करून दिली का बाबा मी तबला मेकर स्वतः आहे, माझ्याकडे काय कारागीर वर्ग नाही आहे, मी कारागिराकडनं बनवून घेऊन तुम्हाला देतोय असं नसून मी स्वतःच काम करतोय. मग असं त्यांच्यासाठी प्रवास सुरू झाला. मग दिवसामागून दिवस, महिन्यामागून महिने, वर्षामागून वर्ष असे भरपूर गेले. 26 वर्ष मी त्यांच्यासाठी तबले बनवले आणि मी पुऱ्या जगातले, पुऱ्या वर्ल्डमधले जेवढे प्रोफेशनल वादक आहेत त्यांच्यासाठी तबले बनवत आहे. आता सध्या ते काम करतोच आहे मी, पण मी जाकीरभाईंचे तबले बनवलेल्याचा आनंद फार मोठा आहे. मला दोनदा अमेरिकेला स्वतः ते घेऊन गेले, त्यांच्या तिथल्या विद्यार्थ्यांसाठी तेही काम केलं आणि जीवन सार्थक झालं सर. मला जाकीरभाईंनी गाडी दिली. गाडी आहे टोयोटा करोला. ते मला म्हणले, एक दिवस मला त्यांनी कामाला बोलवलं होतं. ते म्हणले, आप कैसे आए हो? मी म्हणलं, माझी एक कार आहे छोटी वॅगनार, मी ती घेऊन आलो आहे. अच्छा असं म्हणले आणि काम झाल्यानंतर त्यांनी म्हणले, आप आज के बाद आप छोटा गाडी में. ते म्हणले, छोट्या गाडीत नाही फिरायचं, ही मोठी गाडी तुमच्यासाठी.
त्यांनी त्यांची गाडी मला करोला टोयोटा लॉंग कार आहे ती प्रेझेंट पण केली. म्हणले, आज के बाद तुम बडे गाडी में घूमना, आपके लिए बडा गाडी है, म्हणून त्यांनी स्वतःची कार मला दिली. अजून एक आठवण म्हणजे आता गेल्या वर्षी 2024मध्ये माझी त्यांची भेट झाली ऑगस्टमध्ये गुरुपौर्णिमेच्या वेळेला. आणि गुरुपौर्णिमा झाल्यावर दुसऱ्या दिवशी मला घरी बोलवलं आणि काय नवीन बनवलेले त्यांच्यासाठी केलेले तबले ते घेऊन गेले अमेरिकेला. पण जायच्या वेळेला मला त्या दिवशी त्यांनी त्यांचे 5-6 तबले बनवायला दिले. म्हणले हे बनवा मी येऊस्तोवर. आमचं हे प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी असं चालू असायचं. ज्या वेळेला गुरुपौर्णिमा करून ते रिटर्न जायचे त्यावेळेला बनवलेले तबले घेऊन जायचे आणि नंतरच्या सीझनसाठी नोव्हेंबरमध्ये येतात त्या सीझनसाठी मला बनवायला तबले देऊन जायचे. पण यावेळेला देऊन गेले, ते आले नाहीत.